हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा.
रे मन मूरख कब तक जग में जीवन व्यर्थ गवाएगा, राम नाम नहीं गावेगा तो अंत समय पछतावेगा. राजा राम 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 सीता राम राम राम, राजा राम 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 सीता राम राम राम. जाण्याची तयारी करून ठेवावी. म्हणजे आपल्या जीवनामध्ये येणारा प्रत्येक क्षण भगवंताच्या नामचिंतनामध्ये घालवावा. निरोप आल्यानंतर दादा प्रत्येकाला जावं लागणारच आहे. विठ्ठल विठ्ठल. निरोप आल्यानंतर प्रत्येकाचं जाणं निश्चित असल्यामुळे निरोप येण्याच्या अगोदर प्रत्येकानं जाण्याची तयारी करून ठेवावी. भगवंताचा ज्या दिवशी निरोप येईल त्या दिवशी कीर्तन ऐकणाऱ्या माणसाला जावं लागेल, याच्यात काहीही नवल नाही. कीर्तन करणाऱ्या माणसाला सुद्धा कीर्तनामध्ये जरी भगवंताचा निरोप आला तरी कीर्तन थांबवून सुद्धा त्या माणसाला जावं लागतं. हा जगाचा इतिहास आहे. म्हणून निरोप येण्याच्या अगोदर प्रत्येकानं जागं होण्याचा प्रयत्न करा. जगद्गुरु तुकोबाराय सांगतायत, जोपर्यंत तुमच्या माझ्यासाठी काळरूपी चोर झोपलेला आहे तोपर्यंत त्याला नाडा भागा आणि अखंड देवाचं भजन करून या मृत्यू लोकातून जाण्याचा प्रयत्न करा. ज्यांच्या ज्यांच्यासाठी काळरूपी चोर जागा झाला दादा, ती माणसं या दोन वर्षामध्ये कोरोनाच्या कालामध्ये निघून गेली. ज्यांच्या ज्यांच्यासाठी काळरूपी चोर जागा झाला दादा, ती माणसं महापुरामध्ये तरी परिवारची परिवार वाहून गेली. दोन वर्षामध्ये फार मोठ्या संकटाला सामोरे गेलेली आपण सगळी माणसं आहोत. म्हणून काही माणसं आपण डोळ्यात देखत जाताना पाहिली आहेत. जगद्गुरु तुकोबाराय म्हणतायत, ज्यांच्या ज्यांच्यासाठी काळ जागा झाला ती माणसं या जगातनं गेली. आता आपण या अवस्थेला जर कीर्तनामध्ये उपस्थित असाल आणि आपण जर या अवस्थेला कीर्तन ऐकत असाल तर दादा याचं एकच कारण आहे, आपल्या सगळ्यांसाठी अजूनपर्यंत तरी आपापला काळ झोपलेला आहे आणि जोपर्यंत आपल्यासाठी तो झोपलेला आहे तोपर्यंतच तुम्ही जागे व्हा, तोपर्यंत त्याला नाडा, अखंड देवाचं भजन करा आणि या मृत्यूलोकातून जाण्याचा प्रयत्न करा. महाराज सांगतात अभंगाच्या पहिल्या
आता जागा रे भाई जागा, आता जागा रे भाई जागा, आता जागा रे भाई जागा,
अभंगाच्या.
हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा.